श्री स्वामी समर्थ. सृष्टीचे पालन करते म्हणजे श्रीहरी विष्णू यांना समर्पित असलेला दिवस म्हणजे एकादशीचा दिवस. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळेला एकादशी तिथी येत असते आणि अशा प्रकारे एका संपूर्ण वर्षामध्ये 24 एकादशी येत असतात. उद्या शनिवारी आलेली आहे जया एकादशी. काळ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंनी केली आणि एकादशीच्या दिवशी जर आपण काळ्या तिळाचे काही उपाय केले तर आपल्या मनोकामना विष्णू कृपेने पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, संकटे आहेत तर तीसुद्धा नष्ट होत असतात. पितृदोष असेल, नजरदोष असेल, वास्तुदोष असतील, त्याचप्रमाणे काही वाईट बाधा असतील तर या नष्ट होण्यासाठी सुद्धा आपण काळ्या तिळाचे काही प्रभावी उपाय या दिवशी करू शकतो. असे कोणकोणते उपाय आहेत जे आपण उद्या शनिवारी जया एकादशीला करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि यानंतर स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकल्यामुळे तिळातील जे तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरते आणि याचा आपल्याला शरीरासाठी सुद्धा फायदा होत असतो. शरीर जे आहे आपलं ते मजबूत होत असतं, आपले स्नायू बळकट होत असतात. त्याचप्रमाणे आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला आपल्या शरीराची किंवा आपल्या मनाची जी नकारात्मकता आहे तर त्या पाण्याने स्नान केल्यामुळे ही नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन सकारात्मक होत असते, आपलं शरीर जे आहे तर ते सुद्धा सकारात्मक होत असते. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले आणि त्या पाण्याने जर स्नान केले तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच आपण अजून कोणकोणत्या ठिकाणी हे काळे तीळ जे आहेत तर ते ठेवू शकतो किंवा अर्पण करू शकतो. तर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तर आपल्याला विष्णूंची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपण विष्णूंची विधिवत पूजा करत असतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि विष्णूंच्या कोणत्याही अवताराची आपण या दिवशी पूजा केली तरी चालते. म्हणजे आपल्याकडे जर विष्णूंचा फोटो नाही, मूर्ती नाही तर आपण बाळकृष्णांची पूजा करू शकतो, विठ्ठलाची विधिवत पूजा करू शकतो. पंचामृताने त्यांना अभिषेक करायचा आहे. असतील आपल्याकडे तर पिवळ्या रंगाचे वस्त्र त्या मूर्तीला घालायचे आहेत, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. तसेच पिवळ्या रंगाचा प्रसाद जो आहे तर तो सुद्धा या दिवशी आवर्जून दाखवायचा आहे, कारण पिवळा रंग जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि विधिवत पूजा करून झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपली जी समस्या आहे, आपली एखादी इच्छा आहे तर ती आपल्याला विष्णूंना बोलून दाखवायची आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे.
आणि विष्णूंना हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा झाडाखाली विसर्जित करायचे आहेत. तर अशा प्रकारे पूजेमध्ये सुद्धा विष्णूंना काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि कोणताही उपाय करताना दिवा जो आहे तर तो प्रज्वलित हवा. दिवा जर विझलेला असेल तर तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर ते काळं कापड एका प्लेटमध्ये ठेवून विष्णूंच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि आपल्याला थोडेसे चमच्याभर काळे तीळ उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य नसेल तर फक्त मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हटलं तरी चालेल. यानंतर या कापडावरती हे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि आपल्याला त्याची पुरचुंडी बांधायची आहे आणि ही पुरचुंडी तशीच आपल्याला दिवसभर त्या ठिकाणी राहू द्यायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तिन्ही सांजेची वेळ, तर या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला देवघरामध्ये दिवा वगैरे लावायचा आहे, पूजा वगैरे करायची आहे आणि यानंतर आपल्याला आपली जी समस्या आहे तर ती विष्णूंना सांगायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला उचलायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. 2 ते 4 दिवस ही पोटली आपल्याला राहू द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी काही मुख्य दरवाजातून नकारात्मकता येणार आहे तर ती या पोटलीमध्ये कॅप्चर केली जाणार आहे. काळे तीळ जे आहेत तर ते नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतात आणि म्हणून आपल्याला ही पोटली मुख्य दरवाजाच्या वरती अडकवायची आहे आणि नकारात्मकता जी आहे तर ती त्यामध्ये शोषली जाणार आहे. 2 ते 4 दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही पोटली विसर्जित करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती विसर्जित होईल. त्यानंतर या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपण काळे तीळ अर्पण करू शकतो. पिंपळाच्या झाडाची आपल्याला अगोदर पूजा करायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला तांब्याभर जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला चमचाभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि घरी परत येताना त्या झाडाला आपल्याला स्पर्श करून घरी परत यायचं आहे. काळे तीळ आपण पिंपळाला अर्पण केल्यामुळे शनीचा आपल्याला त्रास होत नाही, शनिदोष, पितृदोष, ग्रहदोष नष्ट होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपण या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरदोष नष्ट व्हावे तर यासाठी आपल्याला ओंजळीमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घरावरून 7 वेळेला ते ओवाळून घ्यायचे आहेत किंवा आपल्या मुलांवरून सुद्धा आपण काळे तीळ ओवाळून घेऊ शकतो. घरातील जे सदस्य आहेत तर त्यांच्या जीवनातील नकारात्मकता नष्ट व्हावी, त्यांच्यावरील जी काही इडापिडा आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून त्यांच्यावरून सुद्धा आपण काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून घेऊ शकतो आणि आपल्याला घरापासून थोडंसं दूर जाऊन हे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे आपण घरावरून किंवा मुलांवरून किंवा आपल्या पतीवरून, आपल्या घरातील सदस्यांवरून सुद्धा हे काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून या दिवशी जर बाहेर नेऊन टाकले तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते.